मित्रांनो, बहुजन समाज हा झोपलेला आहे यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. लक्षात घ्या, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा समाज सुद्धा झोपलेला आहे. लक्षात घ्या, वंचित बहुजन आघाडीने याची दखल घेतली. स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मध्य प्रदेशमध्ये जे झालं आणि जे सुरू आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये फार मोठी एक चळवळ उभा राहत आहे. लक्षात घ्या, मनुवाद्यांचा एक फार मोठा गट सक्रिय झालेला आहे. प्रदीप मिश्रा तुम्हाला वरवर चेहरा दिसत असेल किंवा त्याचे काही समर्थक तुम्हाला वरवर चेहरा दिसत असतील, परंतु त्यावर येणाऱ्या लाखो कॉमेंट्स पहा. लाखो लोक, करोडो लोक म्हटलं तरी हरकत नाही, जाहीरपणे मनुस्मृतीचं समर्थन करताना दिसत आहेत. नुसतं मनुस्मृतीचं समर्थन नाही तर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रचंड द्वेष करताना दिसत आहेत. आणि यामध्ये लक्षात ठेवा, येथील बहुजन समाज, याला बहुजन समाज म्हणावं का काय म्हणावं हे सुद्धा कळायला मार्ग नाही. हा पूर्णपणे झोपलेला आहे. प्रचंड, लक्षात ठेवा, प्रचंड वेदना होत आहेत. त्यामुळे या मधल्या दोन तीन दिवसामध्ये नेमकं मला काय बोलावं हे सुद्धा कळत नव्हतं. आता लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक शूद्र म्हणून नाकारला होता. स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा शूद्र म्हणून बुडवली होती. तुकाराम महाराजांना स्वतः गाथेमध्ये म्हणावं लागलं, आजही तो अभंग गाथेमध्ये आहे, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो. लक्षात घ्या, घोकावया अक्षर मज नाही अधिकार. हा अभंग ज्यांना कुणाला माझ्यावर संशय वाटत असेल त्यांनी स्वतः तुकाराम महाराजांची गाथा विकत घ्यावी आणि त्यामध्ये वाचावा. आता लक्षात ठेवा, मनुस्मृतीचा बारा तारखेपासून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीपासून मी स्वतः रोज किंवा चार दोन दिवसाला काही श्लोक मनुस्मृतीचे सांगून त्यावर व्हिडिओ बनवणार आहे. कारण मनुस्मृती बहुजन समाजाला समजणं खूप खूप गरजेचं आहे. आणि या मनुस्मृतीच्या अनुषंगाने फार मोठं एक षडयंत्र शिजत आहे. लक्षात घ्या, मनुस्मृतीमध्ये आता हे जे बहुजन समाजाच्या विरोधामधले म्हणजे येथील S C, S T, Maratha, O B C, शूद्र, अतिशूद्र यांच्या विरोधामध्ये असणारे जे श्लोक आहेत ते श्लोक काढून टाकणं सुरू आहे. लक्षात घ्या, जे बहुजन समाजाच्या विरोधामधले श्लोक आहेत, अनेक श्लोक आहेत, शेकडोने आहेत, ते काढून टाकायचं सुरू आहे.
आणि मग लक्षात ठेवा, मग येणाऱ्या बहुजन समाजाच्याच पिढ्यांना, लोकांना सांगायचं, बघा ही मनुस्मृती आहे, बघा हे मनुस्मृतीचं पुस्तक आहे आणि यामध्ये कुठं दाखवा एखादा श्लोक तुम्हाला असा लिहिलेला, बहुजन समाजाच्या विरोधामध्ये लिहिलेला, एखाद्या जातीच्या विरोधामध्ये लिहिलेला, आणि अशा पद्धतीने सुरू आहे. याबाबत सुद्धा बहुजन समाज पूर्णपणे झोपलेला आहे. एक वंचित बहुजन आघाडी मला दिसली, लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडीचे शंभर टक्के आभार आहेत. त्यांनी एक मोर्चा सुद्धा काढला, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा याची दखल घेतली, त्यांचे सुद्धा आभार आहेत. आज तुर्तास एक मनुस्मृतीमधला एक श्लोक सांगतो. बघा मनुस्मृती काय म्हणते, शक्तेनापि हि शूद्रेन न कार्यो धन संचयः शूद्रो हि धनमासाद्य ब्राह्मणानेव बाधते. याचा अर्थ काय आहे लक्षात ठेवा, धन मिळवण्याचं सामर्थ्य जरी असलं तरी शूद्राने धनसंचय करू नये, कारण शूद्राने धन प्राप्त केलं तर तो ब्राह्मणांनाच बाधक बनतो. लक्षात ठेवा. आता महाराष्ट्रामध्ये ही संख्या कमी आहे मनुस्मृती समर्थकांची. महाराष्ट्रामध्ये कोणीही ओबीसी असो, मराठा असो, मनुस्मृतीचं समर्थन करणार नाही. परंतु मराठा आणि ओबीसी मध्ये सुद्धा एक असा गट आहे. एवढंच नाही तर बौद्ध सोडून इतर दलित समाजामध्ये सुद्धा अगदी मोजके चार दोन टक्के लोक आहेत जे मनुस्मृतीचे समर्थक आहेत, कारण त्यांनी ती वाचलेली नसते. ते या ब्राह्मणी मनुवादी सनातनी व्यवस्थेच्या नादाला लागलेले आहेत. त्यांच्यासाठी सांगतो, मनुस्मृतीचा हा श्लोक तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरण करणार का? आणि हे जे हिंदी भाषिक हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये हे जे सुरू आहे त्यांच्यासाठी आता मी हिंदीमध्ये सुद्धा एक नवीन चॅनल सुरू करत आहे लवकरच बारा जानेवारीच्या आसपास. धन मिळवण्याचं सामर्थ्य जरी असलं तरी शूद्राने धनसंचय करू नये. लक्षात घ्या मराठ्यांनो, ओबीसींनो, वारकऱ्यांनो. वारकऱ्यांनो यामुळे म्हणत आहे, वारकरी संप्रदायामध्ये अनेक कीर्तनकार मनुस्मृतीचे समर्थक झालेले आहेत. जबाबदारीने बोलतोय, मी पाहिलेलं आहे, चर्चा केलेली आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर बोलत आहे. आणि बघा आता तो वारकरी सुद्धा या व्यवस्थेनुसार जर जर स्वतः तुकाराम महाराज कुणबी जातीमध्ये म्हणजे ओबीसीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, लक्षात घ्या, त्यांचे वंशज स्वतःला मराठा म्हणून घेतात म्हणजे तुकाराम महाराज ओबीसी आहेत, मराठा आहेत. आता ते तुकाराम महाराज जर शूद्र असतील तर ओबीसी आणि मराठा जातीतील कीर्तनकारांनो तुम्ही कोण आहात आणि तुमच्याविषयी काय लिहिलेलं आहे की तुमच्याकडे धन मिळवण्याचं सामर्थ्य जरी असलं तरी देखील शूद्राने धनसंचय करू नये. मग तुम्ही जर खरंच मनुस्मृतीला मानत असाल, तुम्ही कीर्तनकारांनो, ओबीसींनो, मराठ्यांनो, बहुजन हो, तुम्ही जर खरंच मनुस्मृतीला मानत असाल तर तुमच्याजवळ असलेल्या धनाचा त्याग करा. कारण कारण ते धन काय होतं, शूद्राने धन प्राप्त जर केलं तर तो ब्राह्मणांनाच बाधक बनतो. लक्षात ठेवा, कारण ते ब्राह्मणांना बाधक बनतं ते धन. मग अशा धनाचा संचय शूद्राने करू नये. आणि हे सांगण्यामध्ये लक्षात ठेवा, हे सांगण्यामध्ये बहुजन समाज जे चळवळीतील लोक आहेत, चळवळी मोडीत निघालेल्या आहेत. लक्षात घ्या, मी शंभर टक्के सांगत आहे, चळवळी उरलेल्या नाहीत. वंचित बहुजन आघाडी हा एक पक्ष आहे, ही एक चळवळ बनलेली आहे, परंतु यांचं सुद्धा ग्राउंड लेवलला काम नाही, केवळ वरवर राजकीय थोडंफार काम आहे. आणि अशा प्रसंगी ते एक होतात, बोलतात, आक्रमक पद्धतीने मांडतात. सुजातदादा आंबेडकर हे चांगलं नेतृत्व आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी एक वैचारिक टीम, ग्राउंड लेवलला काम करणारी वैचारिक टीम राहिलेली नाही. प्रत्यक्ष ज्याला कॅडर बेस म्हणतात, लक्षात ठेवा, कॅडर बेस काम करणारी टीम राहिलेली नाही, याचे हे परिणाम आहेत. जर लक्षात ठेवा, यांचं हे वर्चस्व हे सगळं सगळं एका दिवसात मोडीत काढण्याची क्षमता आज बहुजन समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये, आंबेडकरवादी समाजामध्ये आहे, याबद्दल दुमत नाही. लक्षात ठेवा, परत काही मनुस्मृती यांचा बापही आणू शकणार नाही. परंतु ही मानसिकता जी फोपावत आहे आणि ही अंधश्रद्धा, ही घाण येथील बहुजनांच्या डोक्यामध्ये, येथील इतर जो हिंदू समाज आहे, लक्षात ठेवा, पंच्याऐंशी टक्के हिंदू समाज आहे आणि हा हिंदू समाज ज्याला शूद्र समजलं गेलं तोच जर मनुस्मृतीचं समर्थन करत असेल, लक्षात घ्या, मग हे फार भयानक आहे आणि यावर काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे मनुस्मृतीमध्ये नेमकं आपल्याला काय वेगळं असं सांगायची गरज नाही. मनुस्मृतीमध्ये काय सांगितलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, त्यांनीच लिहिलेलं आहे, त्यांनीच लिहिलेलं आपल्या लोकांना सांगायचं आहे, हे करावं लागणार आहे. आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात एक नेटवर्क उभा करणं गरजेचं आहे आणि हे होणं खूप गरजेचं आहे. समाजातील बुद्धिवान लोकांनी यावर विचार करावा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.